राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
Hemant Savara निवडून आले. पालघर लोकसभेतला प्रत्येक पदवीधर हा निरंजन डावखरेच्या मागे ताकदीने उभा राहील अशी स्थिती या ठिकाणी आहे आणि त्याच्या प्रचाराला मी आलो आहे. सांगताना एवढंच सांगेल की या निवडणुकीमध्ये काँग्रेस पार्टीने खोटा प्रचार करून मतं घेतले. महाविकास आघाडीने मोदीजी संविधान बदलणार आहे असा खोटा प्रचार केला. मोदीजी हे पेसा कायदा लागू करत नाही असा प्रचार केला. आदिवासीच्या मनात संभ्रम निर्माण केला. आदिवासी समाजाचे हक्क जातील असा संभ्रम निर्माण केला आणि खोटे आ आश्वासनं देऊन खोटं नरेटिव्ह तयार करून मतं घेतले आहे. आत्ता मी आदिवासी भागात फिरतो आहे. आदिवासी समाजातले लोक म्हणतात आहे की आम्ही यांच्या भूलथापाला बळी पडलो. काँग्रेस पार्टीचे आणि महाविकास आघाडीच्या लोकांनी मॅनिफेस्टो दिला होता की चार तारीख झाल्यानंतर पाच तारखेला आम्ही प्रत्येक घरी साडेआठ हजार रुपये देऊ, महिलांना साडेआठ हजार रुपये महिन्याचे देऊ, वर्षाचे एक लाख रुपये देऊ. आता लोक वाट बघताय नाना पटोले आणि उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेबांची की महिलाचे एक लाख रुपये केव्हा येतील. साडेआठ हजार रुपये जे येणार होते, साडेआठ हजार रुपये जे पाच तारखेला येणार होते पाच जूनला अकाउंटमध्ये, ते केव्हा येतील वाट बघताय. आज मी चार पाच महिला मला त्या ठिकाणी त्यांनी निवेदनही दिलं आहे की साडेआठ हजार रुपये आमचे आले नाही. अशा भूलतापा देऊन खरं तर आता काँग्रेस पार्टीने उत्तर दिलं पाहिजे, महाविकास आघाडीने उत्तर दिलं पाहिजे. मोदी संविधान तर बदलणार नाही आहे. मोदीजींनी संविधान हातात घेऊन पुन्हा एकदा तिसरी टर्मचे प्रधानमंत्री म्हणून सुरुवात घेत केली आणि हे जे साडेआठ हजार रुपये तुम्ही द्यायचे कबूल केले होते महिलांना महिन्याचे, त्याचं काय झालं? खोटं बोलून त्या ठिकाणी मतं घेतले आहे, त्याचा जनता विधानसभेत बदला घेतल्याशिवाय राहणार नाही.